त्याला काय कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, कशा संदर्भात कार्यक्रम आहे आणि कोण उपस्थित असणार?
सहा जानेवारीला श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा राज्याभिषेक दिन आपण प्रत्येक वर्षी वाफगावच्या किल्ल्यामध्ये साजरा करतो. याही वर्षी तो कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला सबंध देशातून, महाराष्ट्रातून अनेक होळकर प्रेमी तिथे येणार आहेत दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षीचा कार्यक्रम विशेष आहे. तो कार्यक्रम विशेष यासाठी आहे कारण ह्या वर्षी गडाला संवर्धनासाठी निधी मिळाला आहे आणि त्या संवर्धनाच्या कामाचा शुभारंभ सुद्धा सहा जानेवारीला आपण करतोय. त्याचं भूमिपूजन होतंय सहा तारखेला आणि ह्या भूमिपूजनामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकाचा हात त्या भूमिपूजनाला लागावा ही आमची इच्छा आहे होळकर घराण्याच्या वतीने आणि म्हणून आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी ह्या वर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हेही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर केंद्रातले काही मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि लष्करातले काही विशेष करून अधिकारी, कारण यशवंतराव महाराजांची जी लष्करी परंपरा होती त्याला अनुसरून लष्करातले काही अधिकारी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पारंपरिक कार्यक्रम आहे, अराजकीय कार्यक्रम आहे आणि आपल्या सगळ्यांना ओपन आमंत्रण आहे. समस्त भारतवासी असं पत्रिकेत असतं, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला यावं असं मी आवाहन करतो.
ज्ञानदान आणि शौर्याचं प्रतीक आहे होळकर वाडा. या वाड्याचा विस्तार होताना प्रामुख्याने या दोन गोष्टी केंद्रित ठेवून काय काय दृष्टिकोन ठेवलेला आहे, शौर्य आणि शिक्षण?
दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. आता जो आपण प्रश्न विचारला की शौर्य आणि शिक्षण, शिक्षणासाठीच होळकर घराण्याने हा किल्ला दिला होता आणि शिक्षण दुर्लक्षित होऊ नये, गावकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही प्रथम पहिल्यापासून आग्रही आहोत आणि ती सोय निश्चितपणे केली गेलेली आहे. त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही आपल्याला लवकरच सांगू. दुसरी गोष्ट, किल्ल्याचं संवर्धन, जे शौर्याचं प्रतीक आपण म्हणतो, तर पराक्रमी इतिहास असलेला हा जो किल्ला आहे तो जर संवर्धित झाला तर तिथं पर्यटन वाढेल. पर्यटन वाढल्यानंतर आत्ताच आपण पाहिलं की किल्ल्यामुळं त्या किल्ल्याकडे येणाऱ्या रस्त्याला सुद्धा माननीय आमदार दिलीपराव मोहिते आहेत, त्यांच्या माध्यमातून भरघोस निधी मिळालेला आहे. त्या रस्त्याचा सुद्धा वीस फुटाचा कॉन्क्रीट रोड होतोय, त्या निमित्तानं अनेक गावांचा फायदा होतोय. तर किल्ल्यामुळं आजूबाजूच्या गावचा विकास, त्या परिसराचा विकास, प्रत्यक्ष वाफगावचा विकास आणि पर्यटन, पर्यटन आल्यामुळं आपोआप परिसरामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आणि जिथपर्यंत आपण शौर्याबद्दल बोलतो तर प्रत्येकाला तिथून इन्स्पिरेशन मिळतंय, सगळ्याच गोष्टीमधून लाभ आहे. आणि शाळेचा जो विषय आहे तर सुंदर अशी सुसज्ज शाळा लवकरच तिथं बाहेर बांधली जाईल.
खरं तर आराखडा, विकास आराखडा होती, पर्यटनाचं केंद्र झालं, मात्र हे होत असताना होळकरांच्या इतिहासातल्या काही घटना आहेत, त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत, त्या ठिकाणी आपण पाहतो त्या तिथं याव्या ही मागणी अनेक दिवसापासून.
हो, वाफगावच्या किल्ल्याचं संवर्धन होत असताना मी स्वतः आर्किटेक्ट आहे. तो किल्ला जसा त्या काळामध्ये होता, माझ्या फेसबुकवर आपल्याला त्याचे व्हिडिओ सुद्धा भेटतील, तशाच धर्तीवर तो किल्ला संवर्धित होणार आहे. संवर्धनाचे तीन किंवा चार टप्पे असतील, त्या टप्प्यामध्ये ते संवर्धन कार्य होईल. एकदा सबंध संवर्धन झाल्यानंतर तिथं सुंदर असं म्युझियम सुद्धा होणार आहे, लाईट अँड साऊंड शोज होणार आहेत, चांगली लायब्ररी होणार आहे, बाहेर पार्किंगची, टॉयलेट्सची व्यवस्था प्रत्येकासाठी केली जाणार आहे. त्यामुळे एक सुंदर आराखडा त्या किल्ल्याचा तयार केलेला आहे.
तुम्ही राजकीय कार्यक्रम नाही, मात्र राजकीय काही अंग येत आहेत. पडळकरांनी ज्या पद्धतीने सांगितलं, संवर्धन होत असताना रयत शिक्षण संस्थेचा त्याशी संबंध नसावा.
हे बघा, कुठलाही निधी देत असताना तो निधी कुठल्या हेड खाली दिला गेलाय आणि कुठल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ते काम होणार आहे हे जर आपण अनुभवलं तर त्या कामावर प्रत्येकाला आपली माहिती काढता येते, त्याच्यावर फॉलोअप ठेवता येतो. त्या कामासाठी अधिकारी, इंजिनियर्स नेमलेले असतात. हे जे काम होणार आहे ते जिल्हा नियोजनच्या फंडातून होणार आहे, पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये होणार आहे. त्यांचे रीतसर टेंडर इश्यू झालेले आहेत, ते ऑनलाईन आहेत. काम होत असताना त्याचं वेळोवेळी इन्स्पेक्शन होणार आहे आणि काम हे गडाचंच होणार आहे. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेचा ह्याच्यात कुठलाही इन्व्हॉल्वमेंट नाही. उलट रयत शिक्षण संस्थेने गडाचं संवर्धन व्हावं यासाठी आमची कोणतीच अडचण नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे.
पडळकर चुकतायत का?
काय म्हणाला?
पडळकर चुकतायत का?
नाही, हे बघा, आता प्रत्येकाला आपली भूमिका या लोकशाहीमध्ये मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही या कार्यक्रमाला सगळ्याच लोकांना, सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना, सगळ्यांना बोलवलेलं आहे, कारण हा लोक कार्यक्रम आहे. पडळकरांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलेला आहे. आता त्यांनी काय भूमिका घ्यायची हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही नेहमी एकच भूमिका घेऊन पुढे चालतो की लोकांचं हित झालं पाहिजे, प्रोग्रेसिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम झालं पाहिजे. मग ते कसं होईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जो तो आपली भूमिका मांडण्यासाठी स्वतंत्र आहे.
समाज तिथे येणार आहे, होळकर घराण्याचे वंशज म्हणून या सगळ्यांना काय सल्ला देणार? कारण इथून मागच्या काळात वाड्यात राजकारण झाले गेले, आरोप झाले गेले. एक चांगला कार्यक्रम असतो त्याला कुठेतरी डाग लागतो. तर येणाऱ्या पाहुण्यांना अराजकीय कार्यक्रम म्हणून काय सल्ला द्याल?
आम्ही नेहमीच सांगतो, आपण मागचे तीन वर्षाचे जरी कार्यक्रम पाहिले तर आम्ही नेहमी हे सांगितलंय की वाफगावच्या कार्यक्रमामध्ये येऊन जर कोण राजकारण करत असेल तर होळकरांची गाठ आहे एवढं लक्षात ठेवा. आणि हा नियम प्रत्येकाला लागू आहे. मी स्वतः सुद्धा तिथं कुठलंही राजकीय वक्तव्य करत नाही. काम करत असताना आपण, मी जसं मगाशी बोललो की प्रोग्रेसिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम कसं करता येईल ते सगळ्यांना सोबत घेऊन करण्याची आमची तयारी आहे. प्रत्येकाचं तिथं स्वागत आहे, पण राजकारण हे किल्ल्याच्या आत करता कामा नये एवढंच आम्हाला अपेक्षित आहे.
तर शाळा शाळा कुठे बाहेर घेण्यासाठी तर त्याचं पुढं काय झालं, म्हणजे जागा संदर्भात काय निर्णय झाला?
त्यांच्या माननीय पवार साहेब त्यांच्या शब्दाला स्टिकअप आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये कुठलाही त्यांच्या शब्दापासून ते माघारी हटलेले नाहीत. शाळेच्या बांधकामासाठी जो काही निधी लागणार आहे तो उपलब्ध करून देण्यासाठी रयत शिक्षण संस्था तयार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. त्याच्यात काही एक दोन टेक्निकल अडचणी आहेत, आमच्या काही मीटिंग झालेल्या आहेत, त्याच्यात तो प्रश्न बऱ्यापैकी सोडवत आणलेला आहे. तोही विषय लवकरात लवकर मार्गी लागेल. आता सगळंच एकदम थोडंसं सरप्राईज एलिमेंट आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा असावा असं मला वाटतं. ठीक आहे.